नमस्कार मित्रांनो, कसा आहे? आता काढल्यात शेंगा, आता नुकतं सोयाबीन बाकी आहे. आणि आता आपल्या आपल्याकडे उडदाचा एक कवळा आहे, उडदाचा एक कवळा घेऊन जायचा. अरे माझा चष्मा शेवटी मोडलायचा तसा मोडलाच. गेला काय हे हे चष्मा मोडून थडकला झालाय. जाऊन तिकडं पिशवीत आहे खायला करा, आता खायचं पण तेवढा टाईम नाही, जायला लागते घराकडे. गेलं काय असं काम आहे, कामही करायला लागते. पुढच्या सरीला असतील. हे काय इथं आहे कवळा देऊ, कवळा येऊ घेऊन जायला लागणार. कुणाला उडीद पाहिजे असले सांगा. ते आपलं आहे ते ऊसाचं गणारा मोडून त्या गणुऱ्यावर घालून हे सगळं असं करायला पाहिजे. ऊस चांगला आहे, तो पण घेऊ येतो. अरे आई ग, ते दमल्यासारखं झाले रे बाबा. बस एक दोन मिनटं, दोन मिनटं बसून जरा पाणी जरा पिऊया, काही खरं नाही. शेंगा आणल्या, शेंगा खाणार काय? हे थम्सअपच्या बाटलीत आणले पाणी. तुम्ही म्हणशाल थम्सअपच आहे, तसं नाही, ते पाणी आहे. कसं आहे ना जरा. मला माहिती आहे पाणी लागते म्हणून पाणी घेऊन आलो तो. आम्ही कशाला पाणी घेऊन येऊ? कसा आहे, कसा आहे माझा सोयाबीनाचा दाना, दनादन झाक आहे झाक.